नमस्कार मित्रांनो, edu tech katta या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, पुढील 5 मिनिटांमध्ये आपण जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. या प्रश्नांचा उपयोग तुम्हाला विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी नक्की होईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. प्रश्न पहिला, भारतातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे भारतरत्न. भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न दुसरा, WHO चा फुल फॉर्म काय आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. प्रश्न तिसरा, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही उपाधी कोणी दिली? या प्रश्नाचं उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही उपाधी दिली. प्रश्न चौथा, पोलिओ लस वयाच्या कितव्या वर्षापर्यंत देतात? या प्रश्नाचं उत्तर आहे पोलिओ लस वयाच्या 5व्या वर्षापर्यंत देतात. प्रश्न पाचवा, ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोणता? या प्रश्नाचं उत्तर आहे सूर्य. सूर्य हा ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत आहे. प्रश्न सहावा, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? या प्रश्नाचं उत्तर आहे 8 मिनिटे 20 सेकंद. प्रश्न सातवा, मानवी शरीरातील कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? या प्रश्नाचं उत्तर आहे पांढऱ्या पेशी. प्रश्न आठवा, पंजाब केसरी म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे लाला लजपतराय. लाला लजपतराय यांना पंजाब केसरी म्हणून ओळखलं जातं. प्रश्न नववा, सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे बुध. बुध हा सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. प्रश्न 10वा, चंद्र दररोज किती मिनिटे उशिरा उगवतो? या प्रश्नाचं उत्तर आहे 50 मिनिटे. अशाच प्रकारे नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.